अशी क्रूर हत्या कोणाच्याही वाट्याला येऊ नये हेच वाटतं, अगदी दुश्मनाच्याही नाही. आतापर्यंत फक्त देशमुखांच्या हत्येबद्दल ऐकलं होतं, पण आज जेव्हा सत्य समोर आलं तेव्हा काळजाचा थरकाप उडाला. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं राज्यात मोठी खळबळ उडाली. डिसेंबर महिन्यात झालेल्या या निर्घृण हत्येने आरोपींच्या विकृत मानसिकतेचा साक्षात्कार घडवला. तपास अधिकाऱ्यांनी सादर केलेल्या अठराशे पानी आरोपपत्रातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. आरोपींनी क्रौर्याच्या सर्व सीमा ओलांडत देशमुख यांची हत्या केली. या हत्येचे काही धक्कादायक फोटो आणि व्हिडिओ समोर आले असून सोशल मीडियावर ते मोठ्या प्रमाणात व्हायरल सुद्धा होत आहे. यामुळे राज्यातील वातावरण ढवळून निघाले आहे. नमस्कार, मी रश्मी खेडीकर आणि तुम्ही पाहतात NavaRashtra. आरोपपत्रातील माहितीनुसार संतोष देशमुख यांना अत्यंत अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यांना निर्वस्त्र करून आरोपींनी त्यांचा अपमान केला, हसत हसत छळ केला आणि एवढ्यावरच ते थांबले नाही. हत्येच्या आधी आरोपी व्हिडिओ कॉल करत होते, हत्येच्या दरम्यान सेल्फी काढत होते. रक्ताने माखलेल्या संतोष देशमुखांचा फोटो आरोपींनी व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवला. हे बघा कसं संपवलंय असे मेसेजेस आरोपींनी एकमेकांना पाठवले. हत्येच्या दिवशी संतोष देशमुख उपासावर होते. उपाशीपोटी असलेल्या माणसाला इतक्या क्रूरपणे निर्दयीतेने मारले गेले की ज्याने हे पाहिलं त्याच्या हृदयात कालवाकालव झाली. समाजातील निर्दयी प्रवृत्तीचा आणि गुन्हेगारी मानसिकतेचा हा ज्वलंत नमुना आहे. सीआयडीने सादर केलेल्या पुराव्यानुसार या प्रकरणात आठ फोटो आणि पंधरा व्हिडिओ समोर आले आहेत, ज्यामुळे आरोपीचे निर्दय वर्तन अधोरेखित होते. हे फोटो इतके संवेदनशील आहे की प्रसार माध्यमांनी त्यांना ब्लर करून प्रसिद्ध केले. तरीही हे पुरावे पाहून सामान्य नागरिक हादरून गेले आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्य सरकारने एस I T आणि सीआयडी स्थापन केली होती. शनिवारी सीआयडीने अठराशे पानी आरोपपत्र दाखल केले, ज्यात काही धक्कादायक खुलासे झाले आहेत, ज्यात वाल्मिकी कराड हा मुख्य मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. सीआयडीच्या तपासानुसार देशमुख यांचा खून पूर्वनियोजित होता आणि आरोपींनी अत्यंत दडपशाहीचे आणि असह्य शारीरिक यातना देऊन ही हत्या केली. हत्याच्या आधी हत्येच्या आधी आरोपींनी एक कट रचला होता. हत्या केल्यानंतर त्यांनी कोणताही अपराधी भाव दाखवला नाही. त्यांच्यासमोर असलेल्या काही लोकांनी या घटनेचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करण्यास विरोध केला, पण मुख्य आरोपीने ते इग्नोर केले. हत्या केल्यानंतर काही आरोपींनी एका हॉटेलमध्ये बसून जेवणही केले, अगदी जणू काही झालेच नाही.
यावरून हे स्पष्ट होते की हत्या अचानक झालेली नाही, ती पूर्ण नियोजनबद्ध होती आणि आरोपींना त्याचा कोणताही पश्चाताप नाही. या प्रकरणात सरकारवर मोठ्या प्रमाणावर दबाव वाढला असून पोलिसांवर निष्पक्ष आणि तातडीने कारवाई करण्याची जबाबदारी आहे. सरकारने ठोस पावले उचलून आरोपींवर जलद गतीने न्याय मिळवून देण्याचे आश्वासन दिले आहे. या हत्येवरून नागपूर अधिवेशनात जोरदार गदारोळ झाला होता. विधानसभेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना हत्येचे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्याने विरोधी पक्ष आक्रमक झालाय. महाविकास आघाडीच्या आमदारांनी सरकारवर हल्लाबोल करत मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी केली. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय आहे. याआधीही या प्रकरणावरून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी झाली होती, पण सरकारने ती फेटाळली होती. याच काळात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांनी धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले होते. आता देशमुख हत्येच्या नव्या पुराव्यांमुळे मुंडेंच्या अडचणी वाढल्या. काल रात्री झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडेंना राजीनाम्याची मागणी केली आणि धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्र्यांकडे आपला राजीनामा सोपवला. या घटनेचा समाजावर खूप मोठा परिणाम झालेला आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांसाठी हा धक्कादायक आणि असह्य आघात आहे. समाजात भीती आणि अव्यवस्था निर्माण करणाऱ्या या हत्येने कायदा आणि सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण केले. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे एका निर्दोष माणसावर झालेला क्रूर अन्याय आहे. यातून मानवतेला काळीमा फासला गेलाय. आज देशमुख कुटुंब जिवंतपणी मरण यातना भोगत आहे. समाजातील गुन्हेगारी आणि विकृती यावर कठोर कारवाई झाली नाही तर उद्या कोणत्याही सामान्य नागरिकावर अशी वेळ येऊ शकते. ही हत्या केवळ एक गुन्हा नसून सामाजिक आणि राजकीय परिणामांसह एक संवेदनशील प्रकरण बनले आहे. सरकारने आता ठोस कारवाई केली नाही तर या प्रकरणाचा मोठा भडका उडू शकतो. आता संपूर्ण राज्याचे लक्ष न्यायालयीन प्रक्रिया आणि पुढील तपासाकडे लागले आहे. तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. या घटनेच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ संपला असेल पण चर्चा सुरू राहील. नमस्कार.